काल परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा, त्यांच्या हातातलं संविधान यांच्या या मानबिंदूसोबत जो काही प्रकार घडला तो अत्यंत निंदनीय असाच आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी लिहिलेलं भारतीय संविधान हे तमाम भारतीयांचा मानबिंदू आहे. भारतीय संविधान हे पुन्हा एका समाजासाठी नाही, एका समाजाची नाही, तर प्रत्येक भारतीयांची आहे. परंतु काही प्रवृत्ती आहेत ज्यांना ही दोन्ही मानबिंदू, दोन्ही प्रतीकं नकोशी आहेत आणि असे प्रकार त्या भावनेतूनच वारंवार घडतात हे आपण अनुभवत आलेलो आहोत. काल घडलेला प्रकार देखील तसाच आहे, निंदनीय आहे आणि आपल्या मानबिंदूवर झालेला तो हल्ला आहे आणि याचा निषेध करणं आवश्यकच होतं आणि या ठिकाणी आपण केलेला आहे. हा निषेध करत असताना मला अभिमान वाटतो की भारतीय संविधानानं जो संविधानिक मार्ग सांगितलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सनदशीर मार्ग सांगितलेला आहे, त्याच सनदशीर मार्गानं, त्याच संविधानिक मार्गानं संविधानाची अवहेलना झाल्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि अत्यंत शांततेनं आपल्या भावना या ठिकाणी आपण व्यक्त केलेल्या आहेत. या भावना तहसीलदार या नात्यानं प्रशासनाच्या वतीनं वरिष्ठ कार्यालयाकडे, वरिष्ठाकडे निश्चितच पाठवण्यात येतील आणि जो काही प्रकार झाला, जो कोणी केला त्यावर योग्य ते शासन करण्याची सूचना देखील, आपल्या भावना देखील शासनापर्यंत पोहोचवल्या जातील. या ठिकाणी आपण अत्यंत सनदशीर मार्गानं पुन्हा एकदा एक अत्यंत शांततेनं या ठिकाणी आपण एकत्र आलो. या पुढची देखील निषेधाची जी काही कृती असेल ती सगळी शांततेची, सनदशीर मार्गाचीच राहील, ही एक भावना, ही एक अपेक्षा दंडाधिकारी नात्यानं या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि पुन्हा सर्व पूर्णावासियांचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.